गावात आहे
करकंब
गोशे. शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
कसा आहे आजचा बाजार?
बाजार बरा आहे.
बरा आहे का? घेणारासाठी चांगला आहे का विकणारासाठी?
घेणारा चांगला आहे.
घेणाराला चांगला आहे का? पावसामुळे गायांच्या किमतीत काय फरक पडला आहे?
कमी झाले आता.
किमती कमी झालेल्या आहे पावसामुळं?
झाले झाले झाले.
बरोबर. किती वेळाची गाय म्हणला ही?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे काय? दुसऱ्या हाताला किती चालली?
दुसऱ्या चालते मालकाय चालले अकरा बारा अकरा बारा.
अकरा बारा अकरा बारा लिटर. बरोबर. आता किती दिवस टाईम आहे हिला?
आता पार्टी दूध गाभण आहे.
दुधावर बी आहे आणि गाभण बी आहे काय? किती महिन्याची गाभण आहे?
तीन महिने.
तीन महिन्याची गाभण आहे. चेक करून देणार का?
चेक करून देणार.
बरोबर. किती दूध चालू आहे आता?
चौदा लिटर.
दोन टायमात चौदा लिटर. मोबाईल नंबर सांगा की.
शहाऐंशी अडुसष्ट त्र्याण्णव झिरो नऊ बहात्तर.
शहाऐंशी अडुसष्ट त्र्याण्णव झिरो नऊ बहात्तर. तर मित्रांनो, ही तीन महिन्याची गाभण गाय आहे आणि हिचं दूध पण चालू आहे. यांनी मोबाईल नंबर दिलेला आहे. शेतकऱ्याजवळची गाय आहे. कुठल्या गावात आहे?
पंढरपूर जैनवाडी.
पंढरपूर जैनवाडीच आहे काय? बरोबर. किती वेळाची गाय आहे?
तिसऱ्या आता.
तिसऱ्यांदा आहे काय? दुसऱ्या हाताला किती चालली आहे?
नऊ दहा नऊ दहा लिटर चालले.
नऊ दहा नऊ दहा लिटर. किती टाईम आहे आता हिला?
आठ दिवस टायमिंग.
आठ दिवस टाईम आहे काय? किती किंमत सांगतो हिची?
किंमत सांगतो सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार. बरोबर. मित्रांनो, सत्तर हजार रुपये किंमत सांगते बाया. गाय तुम्ही बघू शकता, आठ दिवस टाईम आहे गायला. मोबाईल नंबर सांगे.
नव्वद बावीस एक्क्याण्णव चौऱ्याण्णव सदुसष्ट.
नव्वद बावीस एक्क्याण्णव चौऱ्याण्णव सदुसष्ट.
चौऱ्याण्णव सदुसष्ट.
मित्रांनो, याने मोबाईल नंबर पण दिलेला आहे. गाय बघू शकताय तुम्ही. कुठले कुठल्या गावात आहे? कुठल्या गावात आहे? कोल्हापूर. किती वेळात गाय? तिसऱ्या येत आहे काय? दुसऱ्या हाताला किती चालली? किती चालली दुसऱ्या हाताला दुधाला? किती? अठरा लिटर दोन टायमाचं. बरोबर. किती दिवस टाइम आहे हिला अजून?
नाही नाही पार्टी.
किती वेळात गाय?
दुसऱ्या.
दुसऱ्या येत आहे काय? वेलेली आहे काय? किती दिवस झालं?
दोन दहा दिवस झाले.
दहा दिवस झालं काय? किती दूध चालू आहे?
दूध वीस लिटर आहे.
वीस लिटर दोन टायमाचं. किती किंमत सांगता हिची?
काढून घ्यायची.
किंमत किती सांगताय?
नव्वद हजार.
नव्वद हजार. मित्रांनो, नव्वद हजार रुपये किंमत सांगते. दोन टायमाचं वीस लिटर या गायचं दूध चालू आहे. गाय वेलेली. खाली काय आहे?
कालावड आहे.
खाली कालवड आहे. मित्रांनो, मोबाईल नंबर सांगा की.
सत्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट चौऱ्याहत्तर त्र्याहत्तर.
सत्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट चौऱ्याहत्तर त्र्याहत्तर. मित्रांनो, मोबाईल नंबर पण यांनी दिलेला आहे.
गाव आहे सोलापूर. कधी आलाय बाजारला?
आठ वाजता.
आठ वाजता. कसा आहे आजचा बाजार?
हाय, बरं आहे.
बरं आहे. पावसामुळं काय किमतीत फरक पडलाय?
हाय, जरा गिऱ्हाईक कमी कमी.
गिरायक कमी आहे काय? किमती कशा आहेत काय?
हाय, बरे आहे.
बरे आहेत.
माल बघून कोण आहे.
माल बघून घेणाराला चांगला आहे बाजार का विकणाराला?
दोघाला चांगलं.
दोघाला बी चांगला आहे. किती वेळ येत गाई?
दुसरे येते काय?
दुसऱ्या येत आहे काय?
कोणतं चॅनल? चौदा चौदा.
किती दिवस टाइम आहे हिला?
दहा बारा दिवस टाइम अजून.
दहा बारा दिवस टाइम आहे काय? किती किंमत सांगताय?
किंमत सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार.
सत्तर सांगायचं, साठला द्यायचं.
तर सांगताय साठ पर्यंत सोडायचे काय?
हम्म.
साठ पर्यंत सोडायचे म्हणते ते. मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याण्णव बावन्न एकवीस सदुसष्ट सोळा.
पंच्याण्णव बावन्न एकवीस सदुसष्ट सोळा. कुठल्या गावचा आहे?
कोल्हापूर कुंभोज.
कोल्हापूर तुंबोज. कितीला घेतली गाई? पस्तीस हजार. पार्टी आहे काय? किती दूध चालू आहे इथं?
दहा लिटर आहे की.
दहा लिटर. किती वेळ येताचे?
दुसऱ्या येताची.
दुसऱ्या येताचे. बरोबर. कितीला घेतली म्हणला?
पस्तीस लाख.
पस्तीस हजाराला घेतली काय? बरोबर, चालतंय. तर मित्रांनो, पार्टी गाई आहे, बघू शकताय. ही गाई कोल्हापूरला विकलेली आहे. यांनी पस्तीस हजार रुपयाला ही गाई घेतलेली आहे. नमस्कार
यावर चालू आहे.
मित्रांनो, ही सायदात कालवड आहे, तिचा व्यवहार चालू आहे.
चार चार लिटर दूध आहे.
चार चार लिटर दूध आहे. किती दिवस झाले येऊन?
अहो, हे दोन महिने झालं भरून.
भरून दोन महिने झाले काय?
हा, भरून दोन महिने झाले, माणूस थांबाना घेऊन चालले.
दिले. जाऊ द्या, जाऊ द्या.
हो पाहुणे.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
एक गाय बंद होत चालेल.
आलेगाव. आलेगाव. किती वेळ येई?
चार महिन्याचे काय?
चार महिने गाभण आहे काय? किती दूध चालू आहे? नऊ लिटर. किती वेळ आहे म्हणला? दुसऱ्यांदा भरली आहे काय? किती किंमत सांगताय? पंचेचाळीस. मित्रांनो, चार महिन्याची गाय गाभण आहे, नऊ लिटर दूध चालू आहे. दुसऱ्या हाताला गाय भरलेली आहे. गाय कशी वाटते कमेंट करून सांगा. मोबाईल नंबर सांगा की.
शहाण्णव सदोतीस वीस सत्तावन्न पंचावन्न.
शहाण्णव सदोतीस वीस सत्तावन्न पंचावन्न. कुठल्या गावची गाय आहे? अकलूजची गाय आहे मित्रांनो. दूध पण चालू आहे आणि चार महिन्याची गाभण आहे. चेक करून गाय देणार आहे ती.
मिनटं झाला तुमचं.
सात.
कसं काय एवढा टाइम? होय, काय किंमत सांगताय? काय किंमत सांगताय काय?
गाईची नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये.
हा.
किती वेळ त्याला येणार आहे?
अ, दुसऱ्या येताला.
दुसऱ्या येताला. पहिल्या येताला किती पिळले?
अ, नऊ साडे नऊ लिटर पिळले.
नऊ साडेनऊ लिटर एका टायमाला.
हा.
मग दोन टायमाला अठरा एकोणीस लिटर दूध आहे.
हा, अठरा एकोणीस.
कुठलं गाव?
कटफळ.
कटफळ.
हा.
आपला मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद अकरा पंचवीस एक्केचाळीस एकसष्ट.
ठीक आहे, शेतकऱ्यांनी मोबाईल नंबर सांगितलेला आहे. धन्यवाद.